गेवराई नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेवराई शहरात मतदानाच्या दिवशी वातावरण प्रचंड तापलंय. बूथ क्रमांक दहा वर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार विजयसिंह पंडित, माजी आमदार अमरसिंह पंडित यांचे पुतणे पृथ्वीराज पंडित व भाजपचे माजी आमदार लक्ष्मण पवार यांचा पुतण्या व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार गीता भाभी पवार यांचा मुलगा शिवराज पवार यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली. पाहता पाहता ही बाचाबाची धक्काबुक्की व मारहाणीपर्यंत पोहोचली. यावेळी दोन्ही गटांचे कार्यकर्ते एकमेकांसमोर धडकले आणि परिसरात काही काळ प्रचंड गोंधळ निर्माण झाला. यावेळी माजी आमदार अमरसिंह पंडित व भाजपचे बाळराजे पवार हे देखील घटनास्थळी दाखल झाले होते. दोघांमध्ये देखील तीव्र शाब्दिक खडाजंगी झाली. परिस्थिती अधिक बिघडू नये म्हणून पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करत सर्वांना घटनास्थळावरून हटवले. यानंतर घटनास्थळावरील वाद शांत झाल्यानंतर बाळराजे पवार यांनी आमदार अमरसिंह पंडित यांच्या कृष्णाई निवासस्थानी जाऊन राडा केल्याचे तसेच त्यांचा पीए व विद्यमान आमदार यांच्या पुतण्याला देखील मारहाण केल्याची माहिती आता समोर येते. यामुळे पंडित गटामध्ये संताप उसळल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. याचाच राग मनात धरून माजी आमदार अमरसिंह पंडित यांचे बंधू जयसिंह पंडित यांनी भाजपचे माजी आमदार लक्ष्मण पवार व बाळराजे पवार यांच्या बंगल्यावर कार्यकर्त्यांसह जाऊन राडा केलाय. यावेळी बंगल्यासमोरील एक गाडी फोडण्यात आली आहे, तसेच काही प्रमाणात दगडफेक देखील करण्यात आल्याचं कळतंय. यामध्ये एक जण गंभीर जखमी झाल्याचं सुरुवातीस कळत होतं, मात्र दोघे जण गंभीर जखमी झाल्याचं कळतंय. त्यामुळे दोन्ही बाजूंमधील तणाव आणखी तीव्र झालाय. दरम्यान घटनांची मालिका वाढत असल्याने गेवराईत तणावाचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी दोन्ही नेत्यांच्या निवासस्थानी कडेकोट बंदोबस्त तैनात केला असून कार्यकर्त्यांना पांगवण्यात देखील त्यांना यश आले. घटनेची माहिती मिळताच अतिरिक्त पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांनी तातडीने गेवराईत धाव घेत परिस्थितीचा आढावा घेतला. ते म्हणाले, अतिरिक्त पोलीस फौजफाटा शहरात दाखल झाला असून महत्त्वाच्या ठिकाणी तो तैनात करण्यात आलाय. दोन गटांना पांगवणे पोलिसांना जमले आहे, त्यात त्यांना यश देखील मिळाले आहे. आज निवडणुकीचा दिवस आहे, कायदा आणि सुव्यवस्थेला गालबोट लागेल असं कोणीही काही काम करू नये असे आवाहन देखील त्यांनी यावेळी केले. व्हिडिओ आवडला असल्यास karyarambhला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.